निकोलाय मनुची हा इटालियन प्रवासी 1653 साली प्रवासाला निघाला आणि बोटीने 1656च्या प्रारंभी सुरतेला पोहोचला. त्याचे पुढील सारे आयुष्य हिंदुस्थानात गेले व तो 1717मध्ये भारतातच मेला. छत्रपती शिवाजी तसेच छत्रपती संभाजी महाराज, औरंगजेब, शहाजहान अशा बड्या व्यक्तींशी त्याचा संबंध आला होता. मनुचीने भारतात आलेल्या अनुभवांची माहिती स्टोरिया दो मुगोर या पुस्तकात दिलेली आहे. तो अनेक हकीकतीत थापा मारतो. बऱ्याच एकी गोष्टीवर आधारलेला मजकूर त्याने लिहिलेला असून त्याच्या लिखाणात अतिशयोक्ती आढळते. शिवाजी राजे व इटालियन प्रवासी यांची 12 जून 1665 रोजी ऐतिहासिक भेट पन्हाळा येथे झाली. या भेटीत त्यांनी शिवाजी महाराजांना पाहिले होते. त्याच्यानंतर जर शिवाजी महाराजांच्या जे अस्सल चित्र आहे पहिले, याचे श्रेय पण थोडेफार इटालियन प्रवासी मनुचीला जाते, कारण की त्यानेच महाराज आग्रा तेथे कैदेत असताना मीर हसन नावाच्या व्यक्तीला महाराजांचे चित्र.